देवशयनी आषाढी एकादशी येत्या सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार. तर याच एकादशीला महाएकादशी असं सुद्धा म्हणतात. खरं तर जर महिन्याला दोन एकादशी असतात, एक येते ते शुक्ल पक्षात आणि एक ती कृष्ण पक्षात. ज्यांना दोन्हीही ज्यांना दोन्हीही एकादशी करणं शक्य होत नाही तर त्यांनी फक्त देवशयनी आषाढी एकादशी किंवा कार्तिकी एकादशी हे व्रत जरी केलं तरीसुद्धा चोवीस एकादशीचे फळ तुम्हाला मिळते, किंबहुना एक हजार एकादशी केल्याचे फळ तुम्हाला मिळते. असं तर अतिशय हा पवित्र दिवस येत्या सहा जुलै दोन हजार पंचवीसला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आषाढी एकादशीला घरातल्या घरात राहून तुम्ही पूजा तुम्ही कशी करू शकता पूजा, तर त्या संदर्भाचीच माहिती आहे. प्रत्येकाचे डोळे पाणवलेले आहेत पांडुरंगाच्या दर्शनासाठी. तर आणि अर्थात पंढ अर्थात पंढरपूरला जाऊन जर तुम्ही दर्शन घेणार असाल तर खरंच तुम्ही भाग्यवान आहात. पण काही कारणांमुळे आपण जर जाऊ शकत नाही तर अर्थात तुम्ही घरातही पांडुरंगांची सेवा करू शकता, भगवान श्री हरिविष्णूंची सेवा करू शकता, बाळकृष्णांची मूर्तीवर तुम्ही अभिषेक करू शकता. त्याच संदर्भातली आजची आजची माहिती आहे की तुम्ही अगदी घरातल्या घरातही तुम्ही सेवा करू शकता. मला माहिती आहे आता पंढरपूरला प्रचंड गर्दी आहे. बघा, विठ्ठल हे प्रत्येकाच्या हृदयात तो वास करत असतो, पण आपल्याला पण ओढ लागलेली आहे की पांडुरंगाच्या दर्शनासाठी. शरीराला शक्य नसेल, जर तुम्ही हे सगळं झेपणार तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घरातही सेवा करू शकता. जवळच्या मंदिरात जाऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पांडुरंगांची सेवा तुम्ही तुम्ही घरातल्या घरात कशी सेवा करावी. कोणत्याही सेवेची सुरुवात ही देवाच्या दिव्याने करायची असते, कारण आपण अग्निदेवतेच्या साक्षीने ती सेवा करत असतो. तर सर्वप्रथम मी इथे दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे. तर आता इथे आपल्याला दीप प्रज्वलित करून घे आता दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. फूल अर्पण करून दिव्याची पूजा करून घ्यावी. ही मांडणी जर तुम्ही देवघरात करणार असाल तर फक्त तुम्हाला मी जे काही अभिषेक सांगते सांगत आहे ते ते तुम्हाला करायचे आहेत. आणि जर तुम्ही अशी वेगळी मांडणी केली तर तुमची इच्छा, किंवा जर तुम्ही फक्त देवघरात केली तरी हरकत नाही. आता बघा, इथे आपल्याला माहिती आहे की एकादशीच्या दिवशी तुळशीचा सुद्धा निर्जली उपवास असतो, म्हणून तर तिला आपल्याला जल अर्पण करायचं नाही आहे. फक्त तिला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. तर तुळशीला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. सुरुवातीला तुमच्या घरात जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल, फोटो असेल तर तो ठेवावा, त्यांचीसुद्धा तुम्ही पूजा करू शकता. सुरुवातीला तुमच्या घरात जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल, फोटो असेल तर तो ठेवावा, त्यांचीसुद्धा तुम्ही पूजा करू शकता. त्यांच्या शेजारी तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो ठेवायचा आहे. आणि जे भगवान श्री हरिविष्णू हे शेषशयनेवर बसलेले आहेत आणि माता लक्ष्मी त्यांचे पाय चेपत आहे. जर तुमच्याकडे हा फोटो असेल तर तो तुम्ही ठेवू शकता. आता सगळ्यात आधी आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करायची.
गणपती बाप्पांची सेवा करायची असेल तर तुम्ही गणपती बाप्पांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. जर तुम्हाला अथर्वशीर्ष म्हणणं शक्य असेल किंवा जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणावं. फलश्रुती म्हणताना हात जोडावे जर येत असेल तर, नाहीतर एकवीस वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. मला करायचा आहे. मूर्तीवर अभिषेक करून झाल्यावर मूर्ती तामणातून हातात काढून घ्यावी आणि स्वच्छ वस्त्राने ती साफ करावी आणि हे सगळं करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. सुरुवात सुरुवातीला गणपती बाप्पांची आपण पूजा करणार आहोत तर एक तांदळाची रास काढावी, त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करावं. नंतर मग तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना करू शकता. हे करत असताना ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः अक्षता अर्पण करायचे आहे, फूल अर्पण करायचं आहे. जर तुमच्याकडे लाल फूल असेल तर नक्कीच ते गणपती बाप्पांना अर्पण करावं. दुर्वा अर्पण करायच्या आहेत. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. लाल जर फूल नसेल तर कुठलंही तुम्ही फूल अर्पण करू शकता. दुर्वा तुमच्याकडे असेल तर नक्कीच गणपती बाप्पांना तुम्ही अर्पण करू शकता. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये कुठल्याही कार्याला सुरुवात करायच्या आधी गणपती बाप्पांची पूजा करायची असते. हे झाल्यावर गणपती बाप्पांना तुम्हाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आहे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, समानाय स्वाहा, आय स्वाहा. आता हे झाल्यावर सगळ्यात महत्त्वाचं येतं ते बाळकृष्णांची मूर्ती. तर बघा, तुमच्याकडे जर पांडुरंगांची पितळची मूर्ती असेल तर नक्कीच तुम्ही त्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि पांडुरंगाची मूर्ती असेल तर तर आता माझ्याकडे बघा पितळची मूर्ती नाही आहे, तर आता मी माझ्याकडे ही मूर्ती आहे. तर मी बघा मी काय करणार, फक्त हळद कुंकू अक्षदा लावून घेणार आहे, मी पूजा करून घेणार आहे. सगळं करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या पद्धतीने जर तुमच्याकडे कुठल्याही रंगाचं फूल असेल किंवा पिवळ्या रंगाचं असेल तर अतिशय उत्तम. हे तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंना आणि पांडुरंगांना अर्पण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
आता हे झाल्यावर आपल्याला बाळकृष्णांची मूर्ती तामणात घ्यायची आहे आणि बाळकृष्णांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता ज्यांच्या घरात पांडुरंगांची मूर्ती नाही आहे त्यांनी बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करावा. ज्यांच्याकडे पांडुरंगांची मूर्ती आहे, बाळकृष्णांची सुद्धा मूर्ती आहे, तर त्यांनी पांडुरंगांच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता. मला बाळकृष्णांच्या मूर्तीवर मी ज्या काही सेवा सांगत आहे तर त्यांनी अभिषेक करायचा आहे. बघा, बाळकृष्णांच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना तुम्ही पाण्याने करा, पंचामृताने करा, तुमची इच्छा. सुरुवातीला तुम्हाला काय म्हणायचं आहे तर सोळा वेळा तुम्हाला पुरुषसूक्त म्हणायचं आहे. ज्यांना शक्य नसेल त्यांनी विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना सुद्धा ह्याच सेवा करायच्या आहेत. ज्यांना ते म्हणणं शक्य नसेल तर त्यांनी फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणू शकता किंवा एक वेळा पुरुषसूक्त म्हणावं, एक वेळा श्रीसूक्त म्हणावं असं म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. श्रीसूक्त म्हणत असताना तुम्हाला जेव्हा तुम्ही फलश्रुती म्हणता तुम्हाला हात जोडून बसायचं आहे. या दिवसापासूनच खरं तर चातुर्मासाला सुरुवात होते. भगवान श्री हरी विष्णू हे क्षीरसागरात शेषशयनावरून चार महिने निद्राधीन होतात, म्हणून या दिवसाला देवशयी आषाढी एकादशी असं सुद्धा म्हणतात. आता इथे बाळकृष्णांची मूर्ती अभिषेक करून झाल्यावर बाळकृष्णाची मूर्ती अशी आपल्याला ठेवायची आहे. जर तुमच्याकडे वस्त्र असेल तर नक्कीच तुम्ही बाळकृष्णांना वस्त्रसुद्धा परिधान करू शकता. जर तुमच्याकडे असेल तर, नसेल तर हरकत नाही. हे झाल्यावर बाळकृष्णांना सुद्धा हळद कुंकू अक्षदा अर्पण करून या पद्धतीने बाळकृष्णांना वस्त्र परिधान करून घेतलं आहे. हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. फूल असेल तर अर्पण करून घ्यावं. आता सगळ्यात महत्त्वाचं, जो काही नैवेद्य तुम्ही दाखवणार आहात, आता एकादशीला काही ठिकाणी तिखट खात नाहीत किंवा काही ठिकाणी आपण जो उपवास करत असतो तर काही ठिकाणी सेवेचे किंवा व्रतेचे काही वेगवेगळे नियम असतात. तुमच्या घरात जो नियम आहे, मग आता आपल्याला माहिती आहे की एका आपण जे काही खाणार आहोत, मग ती खिचडी असो किंवा भगर असो, त्याचा नैवेद्य दाखवू शकता. फक्त दूध आणि साखरेचा नैवेद्य भगवान श्री हरी विष्णूंना, पांडुरंगांना अर्पण केला तरी चालेल. खिचडी जर तुम्ही करणार असाल तर त्याचा नैवेद्य अर्पण केला तरी चालेल, तुमची इच्छा. या पद्धतीने मांडणी दुसऱ्या दिवशी उचलून ठेवावी. फूल आणि तुळस निर्मला टाकावे. तुम्हाला पूजा करायची आहे. आता ही पूजा अर्थात तुम्हाला सकाळी उठल्यावर स्नान आपलं सगळं आवरून, नित्यकर्म आवरून मग तुम्हाला ही सेवा, ही पूजा करायची आहे. आता तुम्हाला सांगते की सेवा कुठल्या करायच्या आहे. तर सेवेच्या आधी आपल्याला आरती पण करायची असते. तर तुम्हाला सांगते, आधी गणपती बाप्पांची आरती करायची आहे. गणपती बाप्पांची आरती करून झाल्यावर तुम्ही भगवान श्री हरिविष्णूंची आरती करू शकता. पांडुरंगांची आरती तुम्हाला करायची आहे. त्याचबरोबर बाळ बाळकृष्णांची आरती तुम्हाला करायची. जी आरती तुम्हाला माहिती आहे त्या तुम्ही करायच्या आहेत, तर तुम्ही यूट्यूबला लावून देऊ शकता. या पद्धतीने सुद्धा तुम्ही आरती करू शकता. जिथे तुम्ही पूजा करणार आहात तिथे आवर्जून रांगोळीसुद्धा काढून घ्यावी. हे सगळं करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही मंत्रजप करू शकता. तुम्हाला आरती.
आता आरती तुम्हाला जी येते किंवा जी तुमच्याकडे केली जाते ती तुम्ही करू शकता. आता तुम्हाला दिवसभरात कुठल्या सेवा करायच्या आहेत ते पण तुम्हाला सांगते. आपल्या घरात जे काही तुळशीपत्र असेल, मग एक असेल किंवा किती पण तुम्हाला विकत मिळत आहेत, तर तुम्ही एक हजार तुळशीपत्र नक्कीच भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करू शकता, पांडुरंगांना पण अर्पण करू शकता. आणि ज्या काही तुम्हाला सेवा सांगत आहे तर तुम्हाला तुळशीपत्र अर्पण केल्यावर किंवा करत असताना काही सेवा करायच्या आहेत तर लक्षात, एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळस तोडायची नाही आहे. तुळस ती तुम्ही आदल्या दिवशी तोडून घ्यावी. स्त्रियांनी कधीही तुळस तोडू नये, कारण ती सौभाग्यकारक आहे. तुम्ही कोणाकडून तरी तुळस तोडून घ्यावी. तुळस तोडत असताना तुम्हाला तुळशीला विनंती करायची असते की ह्या ह्या कार्यासाठी मी तुळस तोडत आहे. कुठलंही झाड तोडत असताना किंवा झाडाचं पानसुद्धा तोडत असताना त्या झाडाला त्या झाडाला विनंती करायची असते की नंतर मग तुम्ही ते कुठलंही पान असो किंवा कुठलंही झाड असो ते तुम्ही तोडू शकता. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं की सेवा काय करायची आहे. ही पूजा करून झाल्यावर अगदी लगेच तुम्हाला सेवा करणं शक्य असेल तर तुम्ही लगेच सेवा करू शकता. सेवा काय करायची आहे, तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं आहे. या दिवशी आपल्याला तुळशीची पूजा करायची असते तर आपल्याला तुळशीला जल अर्पण करायचं नाही आहे. एक वेळा विष्णू सहस्त्रनाम पठण करावं. तर एक हजार वेळा तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंची एक हजार नावे तुम्हाला घ्यायची आहेत. ज्याला आपण विष्णू सहस्त्रनामावली म्हणतो, तर विष्णू सहस्त्रनाम रोज आपण श्रवण करत असतो, पण आवर्जून एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचं एक वेळा पठण करावं, म्हणजेच एकदा तरी पठण करावं. आणि अर्थात संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं आवर्जून पठण करावं. जर सामूहिक सेवा शक्य असेल तर करावी, नाही तर तुम्ही घरातही पठण करू शकता. अगदी तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. त्याचबरोबर एक वेळा रामरक्षा पठण करावं. गीतेचा पंधरावा अध्याय तुम्ही पठण करावा. आता ताई आमच्याकडे गीतेचा पंधरावा अध्याय नाही आहे, तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल किंवा जर तुम्ही गुगलला सर्च केलं तर तिथे पण तुम्हाला मिळून जाईल. नाहीतर आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात सगळ्या सेवा दिलेल्या आहेत. त्याचबरोबर गीतेचा अठरा नावे तुम्हाला एकदा पठण करायचे आहेत. गीतेचा पंधरावा अध्याय तुम्हाला एकदा पठण करायचा आहे. विष्णू सहस्त्रनामाचं तुम्हाला पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्रम तुम्हाला एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. जेवढं जमेल तेवढी तुम्हाला सेवा करणं शक्य होईल तेवढी करावी. अर्थात मासिक धर्म सुतक विटळ असेल तर या सेवा तुम्ही श्रवण करू शकता. ज्यांना काही करणं शक्य होत नाही तर त्यांनी चालता बोलता उठता बसता ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप करू शकता. अखंड विठ्ठल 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 चराचरामध्ये आपले विठ्ठल वास करत ही तुम्ही नामस्मरण करू शकता. जेवढी सेवा सांगितलेली आहे तेवढी काही श्रवण करा, काही पठण करा. अर्थात गोपद्म व्रताची सुद्धा याच दिवशी सुरुवात होते. तर या पद्धतीने आपल्याला सगळ्यांना आषाढी एकादशी साजरी करायची आहे.